राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण आमच्या गायीने गोरण मोडली होती, त्यानंतर ती गोरण आपण कशी दुरुस्त करायची आहे हे पाहणार आहे. आणि जे गवत कसं साठवलं जातं पावसाळ्यात, सुकं गवत आपण गायींना कसं देतो हा या संपूर्ण व्हिडिओत आपण पाहायचा आहे. आणि आपण चला तर मग आपल्या राधाची आणि कामधेनूची जी गोरण मोडलेली तिने भांडण करून रात्री, ती आपण दुरुस्त करून घेऊ. पहा पूर्ण व्हिडिओ. चला, आमच्या कामधेनू आणि जी राधा हिने टाकली मोडून गोरण सगळी. हे काय आता सगळं मोडून टाकलेलं आहे. आता हे मोडून टाकले ते सरळ करणार, आज सरळ करूया. काय नेमकं झालं रात्री त्यांच्यात काय समजलं नाही. काहीतरी रात्री त्यांनी भांडण केलं आहे, खड्डे मारून त्याच्यात ही ही एक आणलाय. हा हा त्याच्यात लावून टाकून परत तयार करूया. जरा खोल खांदाय पाहिजे ती, त्यामुळं अजून जरा खाली खांदूया, कारण का ते त्यामुळं ते निघतंय. अजून जरा खांदाय पाहिजे. टाक ते खाली टाक, थांब, आत टाकू नकोस तोपर्यंत. ठेचून घेतले. गावाकडचा जुगाड आहे, कमी खर्चात काम चालवायचं असते. खा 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 गडबड. दोघांच्यात मस्ती चालली, म्हणजे मला पाहिजे, म्हणजे मला पाहिजे. कामधेनू ते झाली ती आता पाणी पिऊन शांत झाली. राधाला अजून खायचं आहे. आणि आता हे शेण मी गोळा करून ठेवले बघा, शेण दिसलं काय? तर आता हे शेण असं सगळं गोळा करून ठेवायचं आहे, थोडं पाणी मारत राहायचं. नंतर आता त्याच्या आपल्याला गोळी करायची आहेत आणि शेणी करायची आहेत, त्याच्यात गोमूत्र मिक्स करून करायचे आहेत.
तर आता एकदा ही गोरण गावठी जुगाडमध्ये तयार झालेली आहे. ह्याच्यात आपण चारा टाकून घ्यायचा. आता चारा ठेवलेला इकडं आपण आणून, चारा कापून आणून, पण तर सारखा चारा जर दिला तर काय होते, सुकं थोडं द्यायला लागते, नाहीतर मग आजारी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे सुकं पण थोडं द्यायला पाहिजे. आता थोडं गवत, सुकं गवत आपण घालणार आहे आणि आता हे तयार झालं आहे सुकं गवत घालून.
खाते.
खाणार राधाला अजून कोंडाच खायचा आहे, गेला तो. झोळी आहे, ह्याचं गवत काढून हे असं ग्रामीण भागात बाहेर पावसाळ्यातच गवत साठवण केली जाते, आत पाणी उतरत नाही त्याच्या. आणि हे गवत पावसाळभर वापरलं जातं. जे भाताचं आपलं गवत असतं ते गवत सुका चारा म्हणून आम्ही वापरतो.
तसंच घेऊन ये. वर थोडं वर आणि घेऊन.
ही जुनी गवत साठवण्याची पद्धत आहे. ह्याच्यावर असं गवत कुजून काय होतं, वरती एक लगदा तयार होतो, असा वरती एक थर तयार होतो. थोडं गवत खराब होतं आणि मग हे आतमध्ये आपल्याला चांगलं गवत पाहायला मिळेल. हे असं दिसलं तर अशा पद्धतीनं ही जुनी साठवण्याची प्राचीन पद्धत आहे. जी गवत हे असं कुजतं सगळं वरून आणि कुजून त्याचा एक लगदा तयार होतो, वरती थर तयार होतो आणि पाणी त्याच्यावरून खाली जातं. असं ही जुनी पद्धत आहे गवत साठवण्याची. ज्या उलट्या दिशेने, ज्या दिशेने पाऊस आहे त्याच्या उलट्या दिशेने आपण हे असं गवत काढतो.
चला, रात्री कदाचित दोघींनी भांडणं केलीत आणि भांडणं करून जी गोरण मोडली आणि मग ती आपण आता देशी जुगाड जी गावठी पद्धत आहे त्यांना आपण ती दुरुस्त केलेली आहे. त्यानंतर गवत साठवणीचा आपण प्रकार बघितला, गवत कसं साठवलं जातं. आणि आपण जे आता हे करणार आहे, शेणी ज्या करणार आहे, ज्या शेणी आपण वापरतो, मच्छर वगैरे जे कीटक घरात येतात त्यांना त्यांच्या ह्याच्यासाठी ऑर्गॅनिक शेणी, तर हे सगळं आपण बघितलं. आणि पुढच्या व्हिडिओत आपण पुन्हा मग लवकरच भेटू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक देखील करा आणि कनेक्टेड राहा. धन्यवाद.